तुम्ही ओला उबर ऍप्सवरून टॅक्सी बुक केली आणि मग ती मध्येच रद्द केली किंवा मग ड्रायव्हरने लोकेशन कुठे आहे विचारून अचानक राईड कॅन्सल केली, असं कधी घडलंय का? आता हे असं काही इथून पुढे घडलं तर तुमच्या खिशाला चटका बसणार आहे. हो, कारण महाराष्ट्र सरकारने ओला उबर सारख्या कॅब सेवांसाठी नवीन आणि कडक नियम लागू केले आहेत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण जाणून घेणार आहोत की काय आहे नवा नियम, त्यामागचं लॉजिक, प्रवासी आणि चालक याचं काय म्हणणं आहे आणि या नियमामुळे खरंच कसा फरक पडणार आहे. चला पाहूया काय आहे हे नवीन धोरण. महाराष्ट्र सरकारने आता स्पष्ट केले की प्रवाशांनी विनाकारण राईड रद्द केली तर पन्नास रुपये किंवा भाड्याच्या पाच टक्के दंड आकारण्यात येईल. तसेच चालकाने राईड स्वीकृत केल्यानंतर ती रद्द केली तर शंभर रुपये किंवा दहा टक्के दंड आकारण्यात येणार आहे. आणि हे सगळं डिजिटल माध्यमातून होणार असून ही रक्कम प्रवाशाच्या डिजिटल वॉलेट किंवा बँक खात्यात जमा केली जाईल, जेणेकरून त्याला गैरसोयीची भरपाई मिळू शकेल. यावरून एक गोष्ट नक्की स्पष्ट आहे की प्रवासी असेल की चालक, आता माफी नाही, फक्त दंड. नव्या धोरणाबाबत चालकाचं म्हणणं आहे की कधी कधी चालक एखादी राईड नकारतात कारण लोकेशन लांब असतं, रिटर्न राईड मिळणार नसते, प्रवासी कॉलवर बोलत नाही किंवा चुकीची लोकेशन टाकतो. ट्रॅफिक अडचण हे मुद्दे अनेक वेळा खरी अडचण निर्माण करतात. म्हणूनच चालक म्हणतात, आम्हीही माणसं आहोत, आमचा दोष नसतानाही आमच्याकडून दंड आकारणे योग्य नाही. मात्र सरकारचं म्हणणं आहे की तुम्हीच ऍपवर राईड स्वीकृत केली, मग रद्द का केली, आता दंड द्या. बरं, आता प्रवाशांचंही मत ऐकूया. प्रवासी म्हणतात की ड्रायव्हरने कॉल केला की कुठं जायचं विचारतात आणि लोकेशन सांगितल्यावर थेट राईड कॅन्सल केली जाते. एवढं करून आम्ही दुसरी राईड शोधतो, जायचं तिथं पोहोचायला उशीर होतो आणि या सगळ्यामागे मनस्तापही होतो. म्हणूनच आता अशा प्रवाशांना थेट शंभर रुपयांची भरपाई मिळणार आहे. म्हणजे ड्रायव्हरने चुकीचं वागलं तर त्याचा फटका ड्रायव्हरलाच बसणार. पण जर प्रवाशांनीही ड्रायव्हर लोकेशनवर आल्यानंतर अचानक राईड रद्द केली तर त्यालाही दंड भरावा लागेल. म्हणजे नियम दोघांनाही समानच. दंडासाठी डिजिटल व्यवहार आणि आरटीओ ची नजर, हे सगळे दंड आणि व्यवहार डिजिटल माध्यमातूनच होतील आणि यातून फसवणूक होऊ नये हे पाहणं परिवहन विभाग, स्थानिक आरटीओ अधिकारी यांच्या जबाबदारीत येतं. तर पाहूया सरकारचं म्हणणं काय आहे. आपण टॅक्सी ऍप्स वापरत असलो तरी शिस्तीचं धोरण हवं. कॅब क्षेत्रात पारदर्शकता आणण्यासाठी हा मोठा निर्णय घेतला गेला आहे. या निर्णयाचा काय परिणाम होईल? चालकांना वेळ वाया घालवणाऱ्या प्रवाशांपासून संरक्षण मिळेल. प्रवाशांना अचानकपणे होणाऱ्या कॅन्सलेशन पासून वाचवणं, बनावट बुकिंग कमी होतील, सेवा दर्जा सुधारेल. प्रत्येक बुकिंग आता जबाबदारीने करावी लागणार. राईड बुक केली की ती पूर्ण करावी लागणार. आता हीच शिस्त लागणार आहे. ओला उबर यांचं काय मत आहे?
या कंपन्यांनी अजून अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही, पण आता त्यांना चालक आणि प्रवाशांमध्ये बॅलन्स ठेवण्याची गरज आहे. जर ते हे धोरण योग्य प्रकारे ॲपमध्ये अंमलात आणू शकले तर बुकिंग रद्देचे कमीत कमी प्रमाण आणि ग्राहक समाधान हे दोन्ही गाठता येईल. तर मंडळींनो, तुमचं मत काय आहे? राईड रद्द केल्यावर दंड होणं योग्य आहे का? सरकारचं हे धोरण खरंच परिणामकारक ठरेल का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.